नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक बातमी. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अखेर उद्या जमा होणार आहे. किती वाजता जमा होणार आहे ते अधिकृत वेळ देखील आपल्याजवळ आलेली आहे. संपूर्ण GR, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अखेर कधी आम्हाला मिळणार. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेची अधिकृत तारीख आणि अधिकृत वेळ या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना अक्षरशः पोळा पावलाच म्हणावे लागेल, कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच 2000 रुपये उद्या तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. पण कोणत्या वेळेवर जमा होणार आहेत ते देखील आपण या पाहूयात मित्रांनो. तर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून दर 4 महिन्याला कम्प्लीटली 2000 रुपये दिले जातात, म्हणजेच वर्षाला जवळजवळ 6000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. तर मित्रांनो, जे पात्र शेतकरी आहेत फक्त त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. आता विषय राहतोय की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर बरेच शेतकरी म्हणत होते की सर, आम्ही शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID काढलेली नाही, यामुळे आम्हाला नमो योजनेचा हप्ता मिळणार की नाही. तर होय मित्रांनो, तुम्हाला 100% नमो शेतकरी योजनेचा तुम्ही जरी फार्मर ID काढली नसेल तरी तुम्हाला हप्ता हा नक्कीच मिळणार, पण आठवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID काढून घ्या. तर आता वेळ न घालवता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या किती वाजता जमा होणार आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या 2:30 म्हणजे 2:30 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.